सर्वत्र दुष्काळाच्या झळा जाणवू लागल्या आहेत. पाण्याचे दुर्भिक्ष सर्वत्र निर्माण झाले आहे. पाण्याअभावी शेतकऱ्यांच्या अनेक पिकांचं नुकसान होत असून शेती व्यवसायही उद्ध्वस्त होताना दिसत आहे. परळी तालुक्यातील कन्हेरवाडी शिवारात असलेल्या शेतकरी विलास मुंडे यांच्या शेतात शासकीय पद्धतीने दीड एकरमध्ये पेरूची लागवड केलेली होती. त्यासाठी दोन लाख रुपयाचा खर्च करून या शेतकऱ्याने पेरूचा फळ जोपासला होता. मात्र पेरू पाण्याअभावी जाग्यावरच करपून जात आहेत. पेरू जळून गेले आहेत. त्याचप्रमाणे विहिरीचे पाणी आटून गेल्यामुळे जवळपास कुठेही पाण्याची सोय नाही. त्यामुळे पाण्याअभावी उभ्या डोळ्याने भरत असलेले पेरूचा फळ उद्ध्वस्त होतानाचे चित्र पाहणे या शेतकऱ्याच्या नशिबी आले आहे. पाण्याचे दुर्भिक्ष सध्या सुरू असल्याने संपूर्ण पेरूचे नुकसान होत असून कोमेजलेले पेरू जागेवरच करपून उद्ध्वस्त होत आहेत व या शेतकऱ्याला लाखो रुपये नुकसान सहन करण्याची दुर्दैवी वेळ आली आहे. पाण्याअभावी उभी पिके उद्ध्वस्त होऊन नुकसान होणाऱ्या अशा शेतकऱ्यांना शासकीय मदत करावी अशी मागणी होत आहे.